प्रथम स्कंदामध्ये, प्रथम स्कंदातील प्रथम अध्यायामध्ये मंगलाचरण केलं व्यास महाराजांनी. मंगलाचरणाचा पहिला श्लो श्लोक आहे, जन्माद्यस्य यतोन्वया दितरच्चार्थे स्वभिज्ञ स्वराट तेने ब्रह्महृदाय आदि कमये मुह्यन्ति यत्सूरयः तेजो वारी मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि. आम्ही त्या सत्य परमात्म्याचं वंदन करतो. कोण सत्य आहे या जगतामध्ये? कोण सत्य मायबाप? एकच तत्व सत्य आहे, त्याचं नाव आहे परमात्मा, त्याचं नाव आहे ईश्वर, त्याचं नाव आहे देव. बरं का सांगू तुम्हाला, मग देव एक आहे का जगात? कथा ऐकली तर कळेल बरं का. बबडी आली आणि छबडी गेली, तिकडं बघत राहिलं की मग कथा जाते. माझ्याकडे बघा, त्या आईसाहेबांचं बरं आहे आता. हा, शारीरिक व्याधी असतात, होते. आता लक्ष द्या. सत्य परमात्म्याचं वंदन केलं, वंदना केली पहिल्या श्लोकामध्ये, मंगलाचरणामध्ये. सत्यम परम धीमहि. बरं का? मग देव एक आहे का? किती देव आहेत? दादा देव किती आहेत? आहेत का? हा, किती आहेत देव? तेहतीस कोटी देव आहेत. आहे का नाही? आहे का नाही? आपला भ्रम आहे, तेहतीस कोटी देव आहे. तेहतीस कोटी हा शब्द संख्यावाचक नाही बरं का मायबापांनो. तेहतीस कोटी हा शब्द संख्यावाचक नसून प्रकारवाचक आहे. तेहतीस प्रकारचे देव आहेत, हे का नाही? आपण समतो समजतो तेहतीस कोटी देव आहेत, एवढे देव नाहीत बरं का. तेहतीस कोटी देव नाही, तेहतीस प्रकारचे देव आहेत. तेहतीस देवांची कोटी केली, एका कोटीमध्ये किती देव बरं का? हा, त्याचं गोड चिंतन पुढे येणार आहे, मी सांगतो तेहतीस कोटी देव कोणते बरं का. तेहतीस प्रकारचे देव आहेत. मग सगळे एक सत्य परमात्म्याचं वंदना केली, सत्य परमात्म्याची. एकच परमात्मा सत्य आहे या जगतामध्ये बरं का.
हम्म, बसा खाली, बसा खाली बाळांनो, जावा बसा. एक देव सत्य आहे बरं का. मग महाराज तुम्ही एका देवाला सत्य समजता, आमच्या जीवनामध्ये तर आम्ही अनेक देव पाहतो, आहे का नाही? कोणी गणेशाची उपासना करत, कोणी परांबा भगवती शक्तीची उपासना करत, कोणी भगवान विष्णूची उपासना करत, कोणी महादेवाची उपासना करत, बरं का. अनेक देवतेची उपासना आपण करतो. मग हे सगळे सत्यच आहेत का? सत्यच आहेत सगळे. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनं पंचायतनं सांगितलं, प्रमुख पाच देवतांची उपासना सांगितली. आपली उपासना पद्धती चुकीची होते मायबाप, कुठेतरी आपण पाहायला पाहिजे बरं का. आपण अनेक देवतेंची उपासना करतो बरं का. धर्मशास्त्राने याला व्याभिचारी भक्ती सांगितली बरं का. अभंग आहे ना, अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचुनी त्या पांडुरंगा, आहे का नाही? आणखी काय प्रमाण आहे? हा, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैशा परी. एका देवाची उपासना करायची असते बरं का. आपण अनेक देवतेंची उपासना करतो बरं का. पंचायतन सांगितलं, पंचायतनामध्ये पाच प्रमुख देवता येतात. भगवान विष्णू, आशुतोष महादेव, वनेश्वर, गणपती बाप्पा. किती झाले? तीन झाले. सूर्यनारायण जी प्रत्यक्ष देवता आहे, दररोज आपल्याला दर्शन देते सूर्य भगवान. आणि परांबा भगवती, भगवंताची अल्लादिनी चितशक्ती, परांबा भगवती शक्ती. प्रमुख पाच देवतांची उपासना सांगितली हिंदू धर्म संस्कृतीने. याच्यापैकी एकाला कोणालाही सत्य समजा तुम्ही बरं का, त्या सत्याची आम्ही वंदना करतो बरं का. विशेषत्वानं श्रीमद भागवतामध्ये पहिल्या श्लोकामध्ये भगवान कृष्णाची भगवान श्रीकृष्णाला प्रणाम केला व्यास महाराजांनी. तो कसा आहे? जन्माध्यक्ष, तो सकळ जगाचा उद्गाता आहे. यतोन्वयादितरत, तो अन्वयानं नटलेला आहे. चार्थे स्वभिज्ञ स्वराट, हे का नाही? गोड श्लोक आहे. तेजो वारी मृदाम यथा विनिमयो. तो भासतो कसा? देव भासतो कसा? आपण रस्त्यानं जात असताना जमिनीवरती पाण्याचा भास होतो बघा, काही वेळेला काही अंतरावरती पाणी असल्यासारखं भासतं. कशामुळं भासतं? उन्हामुळं भासतं. तेजो वारी मृदाम यथा विनिमयो, तो तसा भासतो. पाणी असतं का तिथं? पाणी नसतं, फक्त दिसतं पाणी. तसा भगवंत भासतो आपल्याला. आणि अशा सत्य परमात्म्याची आम्ही त्या परमात्म्याला आम्ही वंदन करतो. बरं का? दुसरा श्लोक आहे. या भागवताचा अधिकारी सांगितला, कोणी ऐकली पाहिजे कथा? धर्म प्रोक्षित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सताम. अंतकरणातला ज्याच्या मत्सर गेला आहे तो या कथेचा अधिकारी आहे. अंतकरणामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार जर असेल तर किती जरी कथा ऐकली तरी काय उपयोग आहे? बरं का? अंतकरण जर मलिन असेल तर कथा ऐकून काही उपयोग होणार नाही. कथेला येत असताना अंतकरण रिकामं करून आलं पाहिजे. जर तुम्हाला इथून काही घेऊन जायचंय ना तर रिकामी झोळी घेऊन आल्याच्या नंतर नेता येईल. येताना जर तुमची झोळी भरलेली असेल तर इथून टाकलेलं सांडून जाईल रस्त्याने मायबाप. बरं का? येताना झोळी रिकामी आणली पाहिजे. बरं का? रिकामी कशी? ही झोळी जी आहे अंतकरणाची, याच्यातला काम घरी ठेवला पाहिजे, क्रोध घरी ठेवला पाहिजे, लोभ, मोह, मद, मत्सर, दंभ, अहंकार इत्यादी शत्रू बाहेर काढले पाहिजे याच्या, तेव्हा झोळी रिकामी होते आणि याच्यामध्ये भगवत तत्व भरून घरी गेलं पाहिजे. बरं का? परमो निर्मत्सरानाम सताम. निर्मत्सर झालं पाहिजे माणसानं. बाहर से काटे उसे मच्छर कहते हैं, अंदर से काटे उसे मत्सर कहते हैं. बाहेरून चावतो त्याला मच्छर म्हणावं आणि आतून जो चावतो त्याला मत्सर म्हणावं. बरं का? मत्सर मोठा वाईट आहे. हा, कशाला म्हणावं मत्सर? दुसऱ्याच्या बोरला पाणी लागलेलं आपल्याला बघवत नाही, त्याला मत्सर म्हणावं. दुसऱ्याची बिल्डिंग वर जाते आहे ती बघवत नाही आपली, त्याला मत्सर म्हणावं. दुसऱ्यांना दहा पाच एकर जमीन घेतली तो याच्याच्यानं घेणं झालं नाही, त्याचं कर्तृत्व कमी पडलं, त्याला मत्सर म्हणावं. दुसऱ्याचा उत्कर्ष पाहून जो जळतो त्याला मत्सर म्हणावं. बरं का? आणि मत्सर आतला शत्रू आहे बरं का, त्याला बाहेर घातलं पाहिजे. परमो निर्मत्सरा नाम सताम. निर्मत्सर जीवन झालं पाहिजे माणसाचं. एक जणाच्या पोटात दुखायला लागलं, हा झाली कथेची वेळ होत आली आता, पंधरा मिनिटात संपवायचं आहे. एक जणाच्या पोटात दुखायला लागलं, अनेक प्रकाराने डॉक्टरांकडे गेला, आंबेजोगाई गेला, लातूर गेला, सोलापूर गेला, पुढे तसाच पुण्याला गेला, पुढे मुंबई गेला, अमेरिका, कुठं कुठं जाऊन आला, पण पोटात दुखायचं राहीना. बरं का, गावाकडे आला, पोटातली कळ थांबत नाही. बरं का, सगळं करून झाल्याच्या नंतर डोकं म्हणतात बघा काय करावं, एखादा आयुर्वेदिक काहीतरी बघा, हे की नाही, सगळे दवाखाने झाले, आयुर्वेदिक काहीतरी बघा. एका आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेला आणि गेल्याच्या नंतर त्या डॉक्टरांनी तपासलं, नाडी परीक्षण केलं, ते टेथोस्कोप छातीला लावला, पाठीला लावला, पोटाला लावला, डोक्याला लावला, सगळीकडे लावला. आणि डॉक्टर बी गमतीचे झाले आता, आहे का नाही, हा कुठल्या डिग्र्या घेऊन येतात काय माहित नाही. बरं का, पेशंट गेला रे गेला की त्याला ते झोपायला लावतात, आहे का नाही, झोपा उतानं झोपा, ते झोपते उतानं, नाडी बघते, बोट ओढून बघते, नख बघते, पिवळे लाल झालेत का बघते ते डॉक्टर, आ करा आ, डोळे वासा डोळे, जीभ बाहेर काढा, कुत्र्यासारखी जीभ बाहेर काढते पेशंट, जीभ बाहेर काढा, ते छातीला लावते, श्वास घ्या श्वास सोडा, डोक्याला लावते, पायाचे नख बघते, पोट तपासते, सगळं झालतंय. आता पालतो हा म्हणते, पुन्हा ते पेशंट पालतं होते, पुन्हा पाठीला तपासते, सगळं अर्धा तास बेजारी, पालतं व्हा उतान व्हा, पालतं व्हा उतान व्हा, पालतं व्हा उतान व्हा. आणि पुन्हा विचारते काय होतंय, मग तू काय बघितलंस, पुन्हा विचारायचं काय होतंय, काय होतंय, डोंबलं होतंय, काय होतंय, बरं का, पुन्हा विचारायचं काय होतंय. डॉक्टर साहेब एक जण म्हणला मग तुम्ही काय तपासला आतापर्यंत पालतं उतानं करून, मला मलाच विचारताय काय होतंय. एक जण तर गमतीचाच निघाला, ते म्हणला कसनुक होतंय. आता कसनुक म्हणजे काय होतंय, काय म्हणला बापरा महाराज, एक जण डॉक्टर काय पेशंट काय होतंय, ते म्हणला काय भाकर खाऊ वाटणार, कसं व्हायलंय, कसनुक व्हायलंय. आता डॉक्टरला बी कळणार ही कसनुका रोग कसला आहे ते. डॉक्टर म्हणले ही ही गोळ्या घे, ते म्हणला कशाच्या गोळ्या आहेत, ही कसल्या तरी गोळ्या आहेत, कशा खायच्या, कशा तरी खा. ते म्हणला काय होईल तुझं, काहीतरी होईल. आता कसनो केला कसनो केलं, नाही का नाही, काय हे का नाही. मला सांगायचं इतिहार्थ इतका आहे, तो सगळीकडे जाऊन आला पण त्याचा विलाज झाला नाही, पोटातली कळ राहिना झाली. आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांनी नाडी परीक्षण केलं आणि डॉक्टरांनी सांगितलं याला तर काहीच नाही. बरं का, त्या डॉक्टरने विचारलं महाशय, म्हणले बोला डॉक्टर साहेब, कधीपासून दुखतंय? त्यानं सांगितलं डॉक्टर त्याचं असं बघा. ते म्हणले सांगाच आता. ते म्हणे मी लहान होतो, बरं, आमच्या शेतात एक गडी होता, बरं, त्या गड्याला एक मुलगा होता. बर, म्हणजे तुमच्या पोटाचा आणि गड्याच्या मुलाचा काय डॉक्टर साहेब पुढे ऐका हो. बर, त्या गड्याचा मुलगा मी सोबत शाळेत जायचो. बर, आमच्या गड्याचा मुलगा शिकून मोठा झाला, मोठा कलेक्टर झाला. बर, डॉक्टराला म्हटलं आता कलेक्टर झाला, ह्याच्या पोटाचं ह्याचं काय? डॉक्टर साहेब पुढं ऐका. आणि आमच्या बापानं लोकांच्या लांड्या लबाड्या करून आंबेजोगाईला प्लॉट घेतला. बरं, त्यानं कष्ट करून आंबेजोगाईला आमच्या शेजारीच प्लॉट घेतला हो. डॉक्टराला कळायला ह्याचं दुखणं. ते म्हणले मग कळ कधी निघाली सांगा. ते म्हणले त्याच्या प्लॉटमध्ये खड्डे खांदायला जेसीबी आली की माझ्या पोटात थोडी कळ निघाली बघा. म्हणजे जास्त कधी दुखायलं? कॉलम भरल्यावर लई दुखायलं म्हणलं. मग कधी वाढली कळ? पहिला मजला झाल्यावर तर पालत उतान झालो म्हणला डॉक्टर साहेब, काय करू? डॉक्टर साहेब म्हणले ह्याचं दुखणं दांडगं आहे. मग डॉक्टर साहेब म्हणले किती मजली घर झालंय? डॉक्टर साहेब पाच मजली बांधलंय म्हणला. पाच मजली, माझ्यापेक्षा चार मजली जास्त आहे. बर, वास्तुशांती झाली का डॉक्टर साहेब? उद्या वास्तुशांती आहे. ओ मरतोय म्हणले मी, मला औषध द्या. डॉक्टर साहेब म्हणले सोपं आहे. म्हणले काय करू डॉक्टर साहेब? जा म्हटले त्यांच्या वास्तुशांतीमध्ये जेवायला असेल की? हो, पोटभर जेवण कर. बर, राहील का डॉक्टर साहेब? राहील, पण एक काम कर म्हणले, जेवण करायचं आणि एकदम टेरेसवर जायचं, वरच्या मजल्यावर, तिथं जाऊन काय करू डॉक्टर साहेब? मार म्हणले मुंडक्यावर उडी, काय करतो आता? म्हणले येड्या, ही तुझा रोग तुझ्या सोबतच जाणार आहे, तुला इथं ठेवून जाऊ शकत नाही. मत्सर आहे हा मत्सर. दुसऱ्या दुसऱ्याचा उत्कर्ष पहा पाहू वाटत नाही, त्याला मत्सर म्हणावं. भागवताचा अधिकारी तो आहे परमो निर्मत्सराणाम सताम. ज्याच्या अंतकरणातला मत्सर गेला तो अधिकारी आहे या भागवताचा. धर्म प्रोक्षित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सताम वेद्यम वास्तवमत्र वस्तु शिवदम तापत्रयोन्मूलनम. जर निर्मत्सर होऊन जर हा ग्रंथ ऐकला तर हा ग्रंथ कल्याण करतो.
वेदम वास्तमत्र वस्तु शिवदम. शिवदम मने माने कल्याण. शिव या शब्दाचा अर्थ धर्मशास्त्रानं कल्याण असा सांगितला. आणि तिन्ही तापाचं उन्मूलन होतं या ग्रंथ ऐकल्याच्या नंतर. मग हा कसा ग्रंथ आहे? श्रीमद्भागवते महामुनी कृते किंवा परेरीश्वरः सद्यो रुदतेत्र कृतिभिः शुश्रूषिभिः तत्क्षणात. बरं का? मग ग्रंथ ऐकल्याच्या नंतर तिन्ही तापाचं उन्मलन उन्मिलन होतं, तिन्ही ताप नाहीसे होतात. बरं का? आणि मग तिसरा श्लोक आहे मंगलाचरणाचा. पहिला श्लोक, तीन श्लोकामध्ये मंगलाचरण केलं. जन्माद्यस्य यतोन्मया धर्म प्रोज्झित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सदाम. आणि तिसरा श्लोक खर्च केला माझ्या व्यास महर्षींनी. ग्रंथ कसा आहे मगाशी मी सांगितला तसा. निगमकल्पतरोर्गलितं फलम शुकमुखाद अमृतद्रव संयुतम पिबत भागवतम रसम आलयम मुहुरहो रसिका भुवि भावुकः. पहिल्या श्लोकामध्ये या ग्रंथाचं महात्म्य वर्णन केलं, ग्रंथाची आद्य दैवता जी आहे तिचं वर्णन केलं. दुसऱ्या श्लोकामध्ये ग्रंथाचा अधिकारी सांगितला आणि तिसऱ्या श्लोकामध्ये ग्रंथाचं वर्णन केलं. निगमकल्पतरोर्गलितं फलम, हे का नाही? आणि मग कथेला प्रारंभ होतो. कुठे सुरू झाली ही कथा? नैमिषे निमिष क्षेत्रे ऋषया शौनकोदयः सत्रं स्वर्गलोकाय सहस्र समासत. एक हजार वर्षापर्यंत नैमिष नावाच्या क्षेत्रामध्ये नैमिषारण्याच्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी सुतांना जे प्रश्न विचारले तोच ग्रंथ भागवत आहे. बरं का? गोपाल कृष्ण भगवान की जय. कोण आहेत सूत, कोण आहेत शौनक? मोठा विस्तारित विषय आहे. मगाशी विषय निघाला होता आपला, कोण आहेत नारद? नारद ब्रह्मदेवाचे मानसपुत्र, जे ब्रह्मदेवाचे दहा मानसपुत्र आहेत त्याच्यामध्ये नारदांचा जन्म आहे बरं का. अगोदरची सृष्टी ही मानस सृष्टी होती. नंतर ज्या वेळेस मनु आणि शतरूपा झाली त्यावेळेस पासून जी सृष्टी पुढे निर्माण झाली, पुढे पाहायचंय आपल्याला, त्याला मैथुन सृष्टी असं नाव आहे. मानस सृष्टीमध्ये ब्रह्मदेवाच्या मनामध्ये आलं की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करावी, पुत्र निर्माण करावे. सगळ्यात सुरुवातीला चार ऋषी निर्माण झाले, नंतर दहा ऋषी निर्माण झाले, त्याच्यामध्ये नारद आहेत. नारद इतकं काय पुण्य होतं नारदांचं की नारदांनी ब्रह्मदेवाच्या मना ब्रह्मदेवापासून नारदांचा जन्म व्हावा. तर म्हणे नारदांच्या जीवनामध्ये साधू सेवा घडली होती, हे का नाही? जीवनामध्ये संत सेवा मोठी विलक्षण आहे. संत सेवा घडल्याच्या नंतर तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. संत सेवा घडली पाहिजे जीवनामध्ये बरं का. नारद पूर्वी पूर्वी पूर्वीच्या जन्मामध्ये एका ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आले, अगदी थोड्यामध्ये बरं का. ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आल्याच्या नंतर एक वेळचा प्रसंग आहे, चातुर्मासाचे दिवस होते. चातुर्मासामध्ये ज्या गावामध्ये नारद महाराज राहायचे त्या गावामध्ये काही साधू आले आणि मग नारदांचं पूर्व पूर्वी जन्मीचं नाव आहे रामदास बरं का. आणि नारदाची आई जी ब्राह्मण पत्नी आहे ते एका घरी घरकाम करायचे नारदाची आई, आणि त्याच घरी नेमकं साधू थांबले. मग साधूंचा सहवास नारदांना घडू लागला. एक दिवसाचा प्रसंग आहे, चातुर्मास पूर्ण झाला आणि साधू निघून जाऊ लागले. निघून जात असताना नारदाच्या त्या रामदासाच्या मनामध्ये आलं, अरे चार महिन्यापर्यंत आपल्याला संतांची संगती घडली, आता हे संत मला सोडून जाणार, मला एकटं एकटं वाटणार. आणि मग संत निघून गेले मायबाप, तो रामदास एकटा एकटा राहू लागला. नारदाचे वडील, त्या रामदासाचे वडील रामदास लहान असतानाच निघून गेले होते यहलोक सोडून परलोकाला. आई आणि ना रामदास दोघच आहेत घरामध्ये. संताची काही काळ संगत झाली, संत ही निघून गेले आणि निघून गेल्याच्या नंतर पुढे नारद एकटे एकटे राहू लागले बरं का. कोणासोबत खेळायचं नाही, एकट्यानं राहायचं नारदांनी. आणि मग नारदाची आई म्हणायची, रामदासा अरे एकटा एकटा का राहतो बेटा, जरा लेकरांच्या मध्ये मिसळत जा. विरक्त जीवन सुरू झालं नारदांचं. सतत त्या संतांनी जो गुणानुवाद केलाय भगवंताचा, त्याच सतत त्या नारदाला ध्यान व्हायचं आणि त्या देवा